नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी प्रश्नोत्तरांचा स्पष्टीकरणासह सराव करत आहोत. तर मित्रांनो, आपण आज अतिसंभाव्य प्रश्न भाग 2 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती 2025 साठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याचसारख्या प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून पुढील भरतीसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता फार वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, पहिलाच प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? आता या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे काय, तर CID. आता या ठिकाणी पहा, CID ची स्थापना कधी झाली होती? 1902ला ब्रिटिशांनी CID ची म्हणजेच गुन्हे अन्वेषण विभागाची स्थापना केली होती आणि याचं मुख्यालय आहे ते पुणे या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. काय काय लक्षात ठेवणार? CID ची स्थापना 1902ला आणि मुख्यालय पुणे या ठिकाणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? आता पहा, या ठिकाणी 1832ला दर्पण नावाचं पहिलं मराठी वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं, म्हणून यांनाच मराठी वृत्तपत्राचे जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी दर्पण बद्दल काय काय लक्षात ठेवायचं? 1832ला दर्पणची स्थापना बाळशास्त्री जांभेकर यांनी केली होती आणि ही कुठे केली होती? मुंबई या ठिकाणी केली होती. ठीक आहे, त्यासोबतच दर्पण हे काय होतं, तर दर्पण हे साप्ताहिक होतं आणि ते मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये प्रकाशित होत होतं. ठीक आहे, त्यासोबतच दर्पण कधीपासून कधीपर्यंत सुरू होतं, तर दर्पण 1832 पासून 1840 पर्यंत सुरू होतं. ठीक आहे, इत्यादी माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 3, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना आहे ती विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी 16 ऑक्टोबर 1906 मध्ये केली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तारीख काय? 16 ऑक्टोबर 1906. लक्षात ठेवायचं आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशन 1906ला विठ्ठल रामजी शिंदे यांनी त्याची स्थापना केली. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या महासागरात जगातील सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे? आता या ठिकाणी पहा, जगातील सर्वात खोल ठिकाण कोणतं आहे? आपण पाहिलं होतं या आधीच्या प्रश्नांमध्ये, जगातील सर्वात खोल ठिकाण मरियाना गर्त आहे आणि तो गर्त आहे तो जवळजवळ 11 किलोमीटर खोल आहे आणि तो आहे तो पॅसिफिक महासागरामध्ये आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. काही ठिकाणी पॅसिफिक महासागर म्हटलं जाईल किंवा काही ठिकाणी प्रशांत महासागर असं म्हटलं जाईल, दोन्हीचा अर्थ एकच. ठीक आहे, तर हा मरियाना गर्ता कुठे आहे? तर जपानच्या दक्षिणेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, मरियाना गर्ता हा जगातील सर्वात खोल गर्ता आहे ज्याची खोली 11 किलोमीटर इतकी आहे आणि तो पॅसिफिक महासागरामध्ये आहे आणि जपानच्या दक्षिणेला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5, सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा म्हटले जाते? आता मित्रांनो, सौर मालिकेतील चौथा ग्रह ज्याच्यावर लोहाचं प्रमाण अधिक आहे तो ग्रह कोणता आहे? मंगळ. आणि त्या लोहामुळेच मंगळला लाल रंग प्राप्त झाला आहे, म्हणून मंगळ ग्रहाला लाल ग्रह असं देखील म्हटलं जातं. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आणखी काय प्रश्न येतील मंगळावर? तर मंगळ हा सौरमालेमध्ये कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या क्रमांकावर आहे. त्याच्या अगोदर कोण आहे? पृथ्वी. आणि त्याच्यानंतर कोण आहे? कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मंगळला 2 उपग्रह आहेत. किती उपग्रह आहेत? 2 उपग्रह आहेत. कोणते कोणते? तर त्यांची नावं आहेत फोबॉस आणि डिमॉस. ठीक आहे, फोबॉस आणि डिमॉस लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे टिंबटिंब. आता मित्रांनो, आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे स्वप्न पाहतात, मुलांच्या भविष्यासाठी प्लॅनिंग करतात, म्हणजेच आराखडे बांधतात. त्यालाच काय म्हणायचं? आखाडे बांधणे. म्हणजे आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे आखाडे बांधतात. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या तारखेस झाली? आता प्रश्न काय येतो, पालघर हा महाराष्ट्रातील कितवा जिल्हा आहे? कितवा जिल्हा आहे? 36वा. याची निर्मिती 1 ऑगस्ट 2014 रोजी झाली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, 1 ऑगस्ट 2014. त्यासोबतच जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला म्हणजेच महाराष्ट्राची निर्मिती झाली म्हणजेच 1 मे 1960ला महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे होते आणि आता 36 आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जिल्ह्यांच्या निर्मितीचा क्रम किंवा या जिल्ह्यांच्या निर्मितीबद्दल माहिती हवी असेल तर ती माहिती आपण आपल्या Telegram चॅनलवर देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून Telegram channel join करा. प्रश्न क्रमांक 8, बिन भाड्याचे घर या शब्दासाठी योग्य असणारा पर्याय निवडा. आता मित्रांनो, बिन भाड्याचे घर म्हणजे काय असतं? तुरुंग. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आता मित्रांनो, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे तो अंदमान निकोबार बेटांमध्ये आहे आणि मुख्यतः तो अंदमान समुद्रामध्ये आहे, बॅरन बेटावर, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, सर्वात शेवटी तो आतापर्यंत 2017ला सक्रिय झाला होता. ठीक आहे, म्हणजे 2017ला त्याचं उत्सर्जन झालं होतं किंवा तो फुटला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? आता आपण मित्रांनो आपल्या चॅनलवरील चालू घडामोडींमध्ये हा प्रश्न पाहिलेला आहे. काय याचं उत्तर असणार आहे? तर 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे हे इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा चित्ररथ कोणता, त्यासोबतच अव्वल ठरलेला चित्ररथ कोणता, यावर देखील प्रश्न येत आहेत. ते देखील प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 11, 1869 साली मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? आता मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन ह्याची स्थापना आहे ती लंडनमध्ये 1866ला दादाभाई नौरोजी यांनी केली होती. त्यानंतर पुढे त्याची शाखा मुंबई या ठिकाणी 1869 साली सुरू झाली आणि त्यावेळी भाऊ दाजी लाड हे त्याचे पहिले अध्यक्ष बनले होते. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आणखी काय लक्षात ठेवायचं आहे, तर पहिल्यांदा याची स्थापना आहे ती 1866ला लंडन या ठिकाणी दादाभाई नौरोजी यांनी केली होती, हे लक्षात ठेवा फक्त. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली? आता या ठिकाणी पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी 1873ला केली होती, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. याबद्दल आणखी काय माहिती लक्षात ठेवायची आहे, तर सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य काय होतं, मुखपत्र कोणतं होतं, त्यासोबतच प्रमाण ग्रंथ कोणता होता, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. तर या ठिकाणी पहा, सत्यशोधक समाजाचा मुखग्रंथ किंवा प्रमाण ग्रंथ कोणता? सार्वजनिक सत्यधर्म. हा कोणी लिहिला होता? महात्मा फुले यांनी. त्याचबरोबर सत्यशोधक समाजाचं मुखपत्र कोणतं होतं? तर ते होतं दीनबंधू. हे काय होतं? साप्ताहिक होतं. कोणी चालवलं होतं? कृष्णराव भालेराव यांनी. ठीक आहे.
त्याचबरोबर सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य कोणतं होतं? सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, हे सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य होतं. इत्यादी माहिती लक्षात ठेवा. स्थापना कधी झाली होती? 1873ला पुणे येथे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, गोखी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मित्रांनो, गोखी प्रकल्प आहे तो महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. जिल्हा कोणता? यवतमाळ. तालुका विचारला तर दारव्हा. प्रश्न क्रमांक 14, पाणीग्रहण या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी पहा, पाणीचा अर्थ काय असतो? तर या ठिकाणी पहिली वेलांटी आहे, न वर पहिली वेलांटी आहे, म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे? हात. ठीक आहे. आणि ग्रहण म्हणजे खाणे. या ठिकाणी ग्रहणचा अर्थ खाणे असा घ्यायचा नाहीये, नाहीतर हात खाणे असं होत नाहीये. काय होतं, जेव्हा लग्न होतं त्या लग्नामध्ये काय असतं तर वधूचा हात वर स्वीकारतो, याला काय म्हणतात? पाणीग्रहण म्हणतात. म्हणजेच हात स्वीकारणे म्हणजेच काय? लग्न होणे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्राचे पहिले अध्यक्ष कोण? आता मित्रांनो, नीती आयोग म्हणजे काय? भारतासाठी नियोजन करणारी एक संस्था म्हणजेच National Institute of Transforming India. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन नावाची संस्था सुरू केली आहे. म्हणजेच काय? मित्रा सुरू केली आहे. आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे नीती आयोगाचे अध्यक्ष हे नेहमी पंतप्रधान असतात, त्याचप्रमाणे मित्राचे अध्यक्ष हे कोण असतात? मुख्यमंत्री असतात. आणि मित्राची स्थापना कधी झाली? तर 2022 मध्ये झाली. आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? एकनाथ शिंदे होते. म्हणजेच मित्राचे पहिले अध्यक्ष कोण बनले? एकनाथ शिंदे बनले. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. सध्या कोण असतील मग? कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील किती जिल्हे छत्तीसगड राज्यासोबत सीमा बनवतात? आता या ठिकाणी पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील 20 जिल्हे असे आहेत. किती जिल्हे? 20 जिल्हे असे आहेत जे इतर राज्यांसोबत सीमा बनवतात. तर महाराष्ट्राला किती राज्यांची सीमा लागते? महाराष्ट्राला 6 राज्य आणि 1 केंद्रशासित प्रदेश यांची सीमा लागते. ठीक आहे. मग मित्रांनो, या 6 राज्यांसोबत महाराष्ट्रातील 20 जिल्हे सीमा बनवतात. त्यापैकी छत्तीसगड सोबत गोंदिया आणि गडचिरोली हे 2 जिल्हे सीमा बनवतात. म्हणजे आपलं उत्तर काय? तर पर्याय 2, महाराष्ट्रातील 2 जिल्हे छत्तीसगड राज्यासोबत सीमा बनवतात. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि ते जिल्हे कोणते? तर गोंदिया आणि गडचिरोली. ठीक आहे.
त्याचबरोबर आणखी काय माहीत असलं पाहिजे आपल्याला, मध्य प्रदेशसोबत कोणते जिल्हे सीमा बनवतात किंवा किती जिल्हे सीमा बनवतात. त्याचबरोबर गोवा, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात यावर देखील प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, याची सर्व माहिती तुम्हाला ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा आहे की त्यावर आपण दररोज 100 सराव प्रश्न क्विज मार्फत देत आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी प्रश्नोत्तरांचा सराव करायचा आहे, क्विजचा सराव करायचा आहे, तर तुम्हाला ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या चॅनलचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं चॅनल जॉईन करा. प्रश्न क्रमांक 17, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? आता या ठिकाणी पहा, मानवी डोळ्यातील दृष्टीपटलावर दोन प्रकारच्या पेशी असतात. एक असतात दंडाकार पेशी आणि दुसऱ्या असतात शंकू आकार पेशी. तर मित्रांनो, दंडाकार पेशींचं काम काय असतं, तर ते प्रकाश किती आहे किंवा अंधार किती आहे हे मेंदूपर्यंत पोहोचवतात. त्यासोबतच शंकू आकारच्या पेशी काय करतात, तर शंकू आकारच्या पेशी आहेत ते रंग कोणता आहे ही गोष्ट मेंदूपर्यंत पोहोचवतात. म्हणजेच या ठिकाणी रंगाचं ज्ञान होण्यासाठी डोळ्यामध्ये शंकू पेशी असणं आवश्यक आहे. म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रकाश किती आहे हे ओळखण्यासाठी दंडपेशी आवश्यक आहेत आणि रंग कोणता आहे हे ओळखण्यासाठी शंकुपेशींची आवश्यकता आहे. प्रश्न क्रमांक 18, लोअर पैनगंगा या आंतरराज्य धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रासोबत कोणते राज्य सहभागी आहे? आता मित्रांनो, 1997ला लोअर पैनगंगा नावाचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे, याचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे, तरीही अजून याचं बांधकाम पूर्ण झालेलं नाहीये आणि ते 2044 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. 1997ला सुरू झालेला प्रकल्प अजून पूर्ण नाही, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा जो प्रकल्प आहे तो पैनगंगा नदीवर यवतमाळ जिल्ह्यामध्ये बांधला जात आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र आणि तेलंगणा ही दोन राज्य एकत्र आलेले आहेत. म्हणजेच पर्याय 3, लोअर पैनगंगा या आंतरराज्य धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रासोबत तेलंगणा सहभागी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? आता मित्रांनो, आशियाई विकास बँक म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक ADB ह्याची स्थापना आहे ती 19 डिसेंबर 1966ला करण्यात आली होती. ADBची स्थापना 1966ला आणि याचं मुख्यालय आहे ते फिलिपिन्समधील मनिला या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, मनिला. त्यासोबतच आणखी काय लक्षात ठेवायचं, ज्यावेळी स्थापना झाली म्हणजे 1966ला यामध्ये एकूण 31 सदस्य देश होते. किती? 31. आणि आता किती आहेत? आता आहेत 68 सदस्य देश. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या कायद्याने कोणालाही चौकशीशिवाय कारागृहात डांबण्याचे अधिकार इंग्रज सरकारला मिळाले होते? आता मित्रांनो, इंग्रज सरकारने 1919ला अराजक आणि क्रांतिकारी गुन्हे कायदा अंमलात आणला होता, ज्याला आपण रौलट कायदा असं म्हणतो. या कायद्यान्वये ब्रिटिशांना कोणत्याही नागरिकाला विना चौकशी अटक करून तुरुंगात डांबण्याचा अधिकार मिळालेला होता. त्यामुळे या कायद्याला काळा कायदा असं देखील म्हटलं गेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, रौलट कायदा. हा कधी करण्यात आला? 1919ला. आणि कधी रद्द करण्यात आला? तर 1922ला रद्द करण्यात आला. त्यामुळे प्रश्न काय येतील? रौलट कायदा कधी सुरू करण्यात आला किंवा कधी लागू करण्यात आला? 1919. आणि कधी रद्द करण्यात आला? 1922. त्यासोबतच 1878ला भारतातील वृत्तपत्रांवर बंधनं घालणारा व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट देखील भारतामध्ये लागू करण्यात आला होता. कधी करण्यात आला होता? 1878. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? आता या ठिकाणी पहा, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारं राज्य आणि केंद्रशासित प्रदेश हे आपल्याला माहित असलं पाहिजे. त्यासोबतच सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारं राज्य आणि केंद्रशासित प्रदेश हे देखील आपल्याला माहित असलं पाहिजे. मग या ठिकाणी पहा, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? अंदमान निकोबार. या ठिकाणी लोकसंख्येची घनता आहे ती किती आहे? 46. आणि सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? तर दिल्ली. दिल्लीमध्ये लोकसंख्येची घनता आहे प्रति चौरस किलोमीटर 11,320. त्या उलट अंदमान निकोबारमध्ये किती आहे? फक्त 46. ठीक आहे, लक्षात ठेवा, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा केंद्रशासित प्रदेश नवी दिल्ली आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारा केंद्रशासित प्रदेश अंदमान निकोबार. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारं राज्य कोणतं? तर ते आहे बिहार. बिहारची लोकसंख्येची घनता आहे 1106. आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारं राज्य कोणतं? तर ते आहे अरुणाचल प्रदेश. ती किती आहे? 17. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 22, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल नदीवरील पुलामुळे कोणती राज्ये जोडली गेली आहेत? आता मित्रांनो तेरेखोल काय तर कोकणाची दक्षिण सीमा, ठीक आहे, जी सिंधुदुर्ग आणि गोवा या दोन राज्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये बॉर्डर बनवते आणि त्यामुळे तेरेखोल नदीवर एक पूल बांधल्यामुळे महाराष्ट्र आणि गोवा ही दोन राज्य जवळ आलेली आहेत किंवा जोडली गेलेली आहेत. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, किरकोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. आता मित्रांनो किरकोळ म्हणजे काय? एक दोन वस्तू, एक दोन गोष्टी विकणे किंवा एक दोन गोष्टींचा व्यवहार. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? जास्त मोठ्या प्रमाणात वस्तूंचा व्यवहार, त्याला काय म्हणतो आपण? घाऊक म्हणतो. म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर आहे. किरकोळला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? रिटेल. आणि घाऊकला काय म्हणणार? होलसेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, तुर्कीमध्ये झालेल्या भूकंपावेळी मदत करण्यासाठी भारताकडून कोणती मोहीम राबवण्यात आली? आता मित्रांनो फेब्रुवारी 2023 मध्ये तुर्की आणि सिरिया या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूकंप झाला होता आणि त्यावेळी मदत म्हणून भारताकडून ऑपरेशन दोस्त राबवण्यात आलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, ऑपरेशन दोस्त.
आता या ठिकाणी पहा, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे, तो देखील प्रश्नपत्रिकांच्या स्वरूपात आणि टाइम लावून, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचची ही पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज घेऊ शकता. कारण या संचामध्ये आपण 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना देत आहोत, ज्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आहे आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न कशा प्रकारे सोडवले जातात आणि कशा प्रकारे सोडवायचे हे देखील पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर ही प्रश्नपत्रिका सिरीज, हा प्रश्नपत्रिका संच नक्की घ्या. त्यासोबतच या प्रश्नपत्रिका संचाबद्दल तुमच्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की याची डेमो प्रश्नपत्रिका आहे ते तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी सराव प्रश्नपत्रिका डेमो पाहण्यासाठी कॉन्टॅक्ट अशी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये मिळेल. त्यानंतर प्रश्नपत्रिका संच घेणं बंधनकारक नाहीये. जर तुम्हाला फ्रीमध्ये डेमो प्रश्नपत्रिका पाहायची आहे तर ॲडमिनला डेमो असा मेसेज करा.
प्रश्न क्रमांक 25, ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता मित्रांनो 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यानं नेमबाजी या खेळ प्रकारामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? स्वप्नील कुसाळे, पर्याय 2 नेमबाजी. ठीक आहे.
जर याच्या पुढे प्रश्न आला तर काय असणार आहे, कोणत्या नेमबाजी प्रकारामध्ये खेळतो? तर कोणत्या नेमबाजी प्रकारामध्ये खेळतो? 50 मीटर एअर रायफलमध्ये. ठीक आहे. त्यासोबतच 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारे, त्यासोबतच 2024च्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारे खेळाडू देखील आपल्याला माहीत असले पाहिजेत. त्या सर्वांबद्दल देखील माहिती घेऊन ठेवा, त्यावर देखील प्रश्न येणार आहे. जसं की मनु भाकर नेमबाजी 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 कांस्य पदकं जिंकली. त्याचबरोबर सरबजोत सिंग नेमबाजी 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलं. स्वप्नील कुसाळे नेमबाजी 2024च्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलं. त्यासोबतच भारताच्या हॉकी संघानं देखील कांस्य पदक जिंकलेलं आहे. त्यासोबतच अमन सेहरावत यानं कुस्ती या खेळ प्रकारामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, यांच्याबद्दल माहिती ठेवा. मनु भाकर नेमबाजी, सरबजोत सिंग नेमबाजी, स्वप्नील कुसाळे नेमबाजी, त्यासोबतच अमन सेहरावत कुस्ती. आणि 2024च्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा यानं रजत पदक म्हणजेच सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. ठीक आहे, आणि नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? भालाफेक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 26, निळा लिटमस कागद आम्लारी द्रावणात बुडवला तर त्याच्या रंगात काय बदल होईल? आता या ठिकाणी पहा, लिटमस कागद दोन असतात, एक लाल आणि एक निळा असतो. तर यांचा वापर कशासाठी होतो? तर ते द्रावण आम्लारी धर्मी आहे की आम्लधर्मी आहे हे ओळखण्यासाठी, म्हणजेच ॲसिडिक आहे की बेसिक आहे ते ओळखण्यासाठी. ॲसिडिक म्हणजे आम्लधर्मी आणि बेसिक म्हणजे आम्लारी धर्मी. मग काय होतं, जर निळा लिटमस कागद ॲसिडमध्ये बुडवला तर निळ्या लिटमसचा रंग बदलून तो लाल होतो किंवा तांबडा होतो. ठीक आहे, म्हणजे काय लक्षात ठेवणार आहे, जर एखाद्या द्रावणामध्ये निळा लिटमस कागद लाल झाला किंवा तांबडा झाला तर काय म्हणायचं, ते द्रावण ॲसिडिक आहे म्हणजे आम्लधर्मी आहे. आणि जर एखाद्या द्रावणामध्ये निळा लिटमस कागद आहे असं राहिला, निळाच राहिला तर ते द्रावण काय असतं, आम्लारी धर्मी असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, जर निळा लिटमस कागद आम्लारी धर्मी द्रावणात बुडवला तर तो निळाच राहणार आहे. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. काय होतं, निळा लिटमस कागद आहे तो ॲसिडमध्ये गेल्यावर रंग बदलतो, म्हणजेच आम्लामध्ये गेल्यावर रंग बदलतो, आणि लाल लिटमस कागद असतो तो आम्लारीमध्ये गेल्यावर रंग बदलतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 27, पुष्कळ द्रव्य मिळणे या अर्थाचा वाक्यप्रचार निवडा. आता या ठिकाणी पहा, पुष्कळ द्रव्य मिळणे म्हणजे काय, खूप मोठा फायदा होणे म्हणजेच उखळ पांढरे होणे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
आकाश ठेंगणे होणे, खूप मोठा आनंद होणे, खूप जास्त आनंद होणे, मोक्ष मिळणे, यशप्राप्ती होणे किंवा जी गोष्ट इच्छित आहे ती मिळवणे आणि आकाशाला भिडणे म्हणजेच खूप मोठा विजय प्राप्त करणे. प्रश्न क्रमांक 28, पहिल्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आले? आता मित्रांनो, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराला सुरुवात कधी झाली? तर ती सुरुवात झालेली आहे 2022 मध्ये आणि 2022 ला पहिला पुरस्कार आहे तो नरेंद्र मोदी यांना देण्यात आला, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. 2023चा पुरस्कार आहे तो आशा भोसले यांना देण्यात आला आणि 2024चा पुरस्कार अमिताभ बच्चन यांना देण्यात आला. त्यामुळे जर प्रश्न आला की 2024चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर उत्तर काय? अमिताभ बच्चन. आणि 2023चा विचारला तर आशा भोसले आणि 2022चा नरेंद्र मोदी, म्हणजे पहिला नरेंद्र मोदी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणामध्ये झालेल्या युद्धांना कर्नाटक युद्धे म्हणून ओळखले जाते? आता मित्रांनो, भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आलेल्या फ्रेंच आणि इंग्रजांमध्ये कर्नाटकच्या भागामध्ये जी युद्ध झाली त्यांना कर्नाटक युद्ध असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये झालेली युद्ध. तर मित्रांनो, कर्नाटकची युद्ध किती झाली? 3 झाली. ठीक आहे, कोणती कोणती? तर पहिलं 1746 ते 48, दुसरं 1749 ते 1754 आणि तिसरं 1757 ते 1763. या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या ज्यावेळी युरोपामध्ये इंग्रज आणि फ्रेंच संघर्ष निर्माण झाला तेव्हा त्याचा परिणाम भारतामध्ये होऊन ही कर्नाटक युद्ध झालेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी व्याख्या पाठच करून ठेवायची आहे. दोन किंवा अधिक शब्दांना किंवा दोन किंवा अधिक वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतो आपण? उभयान्वयी अव्यय म्हणतो, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता पुढे काय पाहायचं तर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर नामाला जोडून येणाऱ्या आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दर्शवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणणार आपण? शब्दयोगी अव्यय म्हणणार. याच प्रकारे जर तुम्हाला मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा आपण मराठी व्याकरणाची A to Z Marathi व्याकरण नावाची सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी मराठी व्याकरणाचा सराव करायचा आहे तर ती सिरीज नक्की पहा आणि ती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. सर्व प्रश्न सोडवून झालेले आहेत. आता मला सांगा की तुम्ही सोडवताना तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली.
ज्याची जास्तीत जास्त उत्तरे बरोबर आली असतील त्याचं नाव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा. त्यासोबतच जर तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांचं जे स्पष्टीकरण दिलं ते आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही त्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर दिलेली माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचाव्यात यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. आता भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागासोबत म्हणजेच तिसऱ्या भागासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.